महायुतीला भरघोस यश मिळालं. एकट्या भाजपला एकशे तेहतीस जागा मिळाल्या तर एकनाथ शिंदेंच्या पक्षानं सत्तावन्न आणि अजित पवारांनी एक्केचाळीस जागा मिळवल्या. थोडक्यात महायुतीला दोनशे पस्तीस दोनशे छत्तीस जागा मिळाल्या तर महाविकास आघाडी एकोणपन्नास मध्येच ऑलआउट झाली. त्यांना विरोधी पक्षनेतेपदही मिळणं मुश्किल झालंय. हा झाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा निकाल. पण या निकालातच दडली आहे भाजपच्या दूरदृष्टीपणाची प्रतिमा. ती कशी? तुम्ही विचाराल की हे जरा अति झालं. इकडे पहिल्याच निवडणुकीचा निकाल नुकताच लागलाय आणि लागलीच तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची भाषा काय करताय? पण मी तुम्हाला सांगतो की भाजपसाठी दोन हजार चोवीसची निवडणूक हे उद्दिष्ट होतंच, पण त्याहीपेक्षा प्रत्येक धोरण आखताना डोक्यात कुठेतरी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीचाही विचार होत होता. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया घेऊन टाक हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही आमच्या चॅनलवरचे इतर व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आम्ही कसे नवनवीन व्हिडिओ बनवतो. कृपया या व्हिडिओवरती सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. महाराष्ट्राची निवडणूक भाजप अत्यंत त्वेषाने लढली, संपूर्ण शक्तीपणाला लावली. अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचीही मदत घेतली गेली. हिंदुत्ववादी कीर्तनकार, साधू संत यांच्याशी संपर्क साधून हिंदू एकजुटीसाठी प्रयत्न केले गेले. एवढं सगळं फक्त महाराष्ट्राची निवडणूक जिंकण्यासाठी केलं गेलं असं तुम्हाला वाटत असेल तर ते साफ चूक. भाजपनं दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची तयारी ही लोकसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वीच केली होती. लल्लन टॉप या चॅनलवरच्या एका चर्चेत रजत सेठी या लेखकाने याची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजना ही लोकसभा निवडणुकीच्या आधीच येणार होती, पण तिजोरीवरती पडणारा भार एवढा मोठा सांभाळता तो येणार नाही या भीतीनं ही योजना त्यावेळेला जाहीर करण्यात आली नाही. आता लोकसभा निवडणूक झाल्यानंतर लगेचच ही योजना जाहीर करण्यात आली आणि या निर्णयाचा काय परिणाम झाला तो तुमच्या समोर आहे. मोदी सरकारनं एक देश एक निवडणूक ही संकल्पना राबवण्याचा निर्णय घेतला होता आणि माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनं त्याचा अहवाल मार्च महिन्यात सादर केला होता. त्यानंतरच भाजपला दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीचा विचार भाजपच्या डोक्यात सुरू झाला होता. काँग्रेस असो किंवा शरद पवारांसारखे जाणते नेते, त्यांना याचा अंदाजच आला नाही. राज्याच्या निवडणुकांची तयारी करताना दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीचं गणित डोक्यात ठेवूनच प्लॅनिंग केलं गेलं. काँग्रेसला तर याची साधी कल्पनाही आली नाही. त्यांना वाटलं महाराष्ट्राची निवडणूक झाली की मग पुढे विचार करू. पण भाजपच्या धुरीणींच्या मनात वेगळंच होतं. आता हे मी कशाच्या आधारावरती बोलतोय, थांबा मी सांगतो. हे पहा, पुढच्या वर्षी जनगणना होणार आहे. ती दोन हजार एक एकवीसमध्येच होणार होती, पण ती कोविडमुळे करता आली नाही आणि मग ती लांबणीवरती पडली. शेवटी लोकसभा निवडणूक झाल्यावरती ही जनगणना दोन हजार पंचवीसमध्ये करायचं ठरलं. ही जनगणना चालेल साधारणपणे वर्षभर, म्हणजे दोन हजार सव्वीसच्या मार्च महिन्यापर्यंत ही जनगणना चालेल. यंदाची जनगणना विशेष असणार आहे, कारण त्यात काही नवीन निकष जोडले जाणार आहेत. आर्थिक माहितीही गोळा केली जाणार आहे, म्हणजे देशातल्या जनतेचं खरं स्वरूप सरकारला कळणार आहे. त्या आधारावरती शासकीय योजनांच्या अंमलबजावणीचा निर्णय घेतला जाणार आहे. असो, तर दोन हजार सव्वीसमध्ये जनगणना पूर्ण झाल्यानंतर लगेच डिलिमिटेशन कमिशन म्हणजेच मतदारसंघ पुनर्रचना आयोग स्थापन केला जाईल आणि देशभरातल्या विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघाची फेररचना केली जाईल.
अशी फेररचना दोन हजार नऊ मध्ये झाली होती. या फेररचनेत काय होणार आणि ती का केली जाणार? तर लोकसंख्या वाढली आहे, आमदार आणि खासदारांच्या कार्यक्षेत्रात खूप बदल झालेत, लोकसंख्या वाढल्याने नवे प्रश्न निर्माण झालेत, त्याची माहिती गोळा करून हे मतदारसंघ पुन्हा भौगोलिकदृष्ट्या आखले जातील. एका जिल्ह्यातली काही गावं शेजारच्या मतदारसंघात जातील, काही मतदारसंघ एकत्र केले जातील, हे सगळे प्रकार होतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यंदाच्या मतदारसंघ फेररचना किंवा पुनर्रचनेनंतर सगळ्या राज्यांच्या विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघात वाढ होणार आहे. थोडक्यात काय तर लोकसभेचे पाचशे सत्तेचाळीस मतदार मतदारसंघ सध्या आहेत, ती संख्या वाढून पाचशे साठ किंवा पाचशे पंच्याहत्तर पर्यंत पण जाऊ शकते. अर्थात ती कितीने वाढवायची हे मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर कळेलच. तसंच महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघाची संख्याही दोनशे अठ्ठ्याऐंशी वरून दोनशे पंच्याण्णव ते तीनशे पर्यंत जाऊ शकते. ती देखील किती वाढेल हे सव्वीस मध्ये कळणार आहे. त्यानंतर नव्यानं आरक्षणं टाकली जातील, म्हणजे अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्ग यांच्यासाठी मतदारसंघ राखीव केले जातील. त्यानंतर लागू होणार महिला आरक्षण. लोकसभा आणि विधानसभेत हे महिला आरक्षण लागू होणार आहे. तेहतीस टक्के आरक्षणाचं विधेयक मोदी सरकारनं मंजूर करून घेतलंय, त्यामुळे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत महिला आरक्षण लागू होणार आहे. हे सगळं दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होईल, म्हणजे ही सगळी प्रक्रिया उशिरात उशिरा दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होईल आणि मग त्यानंतर घेतली जाईल लोकसभा निवडणूक. या निवडणुकीसोबत देशातल्या सगळ्या राज्यांची निवडणूक घेतली जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच दोन हजार एकोणतीसच्या मार्च महिन्यात देशात जी निवडणूक घेतली जाईल ती एकच निवडणूक असेल ज्यात राज्य सरकारही निवडली जातील. म्हणजेच दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्राची निवडणूक ही लोकसभा निवडणुकीसोबतच घेतली जाणार. याचं साधं सूत्र आहे, तुमच्या लक्षात राहील. विधानसभांची मुदत ही लोकसभेच्या मुदती एवढीच असेल. ज्या राज्यांची मुदत ही अठ्ठावीस मध्ये संपेल तिथे राष्ट्रपती राजवट लागू करून त्यांची निवडणूक लोकसभा निवडणुकीसोबत घेतली जाईल. ज्यांची मुदत अगदी पुढच्या वर्षी संपते त्यांच्या निवडणुका तर होतील, पण त्यांची अखेरची मुदत ही लोकसभेच्या मुदती एवढीच असेल. हे सूत्र तुम्हाला समजलं असेल. आता मला सांगा, जर दोन हजार एकोणतीस मध्ये एकाच वेळी राज्य आणि सार्वत्रिक निवडणुका पार पडणार असतील तर त्याचा विचार हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतच केला जाणार की नाही? अहो, हे साधं गणित भाजपला जमलं, त्यांनी ते मांडलं, पण काँग्रेसच्या नेत्यांच्या डोक्यात हा विचारच आला नाही. कितीही मतदारसंघ वाढले तरी लोकसभेच्या जागेच्या बाबतीत महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य असणार आहे. उत्तर प्रदेशात सर्वाधिक त्र्याऐंशी जागा आहेत लोकसभेच्या, त्या खालोखाल महाराष्ट्राचा नंबर लागतो. मतदारसंघ फेररचनेतही हीच आकडेवारी असणार. मग ज्या राज्यात ज्या पक्षाची सत्ता होणार त्याला लोकसभा निवडणुकीत फायदा होणार की नाही? आता तुम्ही म्हणाल की यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीत तर असं झालं नाही, मग तुमचं म्हणणं चुकीचं आहे. मला मान्य आहे की प्रत्येक वेळेला हे सूत्र कामी येत नाही, कारण लोकसभा निवडणूक ही राष्ट्रीय मुद्द्यांवरती लढली जाते आणि विधानसभा निवडणूक ही प्रादेशिक मुद्द्यांवरती. आणि महाराष्ट्रातली जनता अत्यंत प्रगल्भ आहे.
एकोणीसशे नव्याण्णव साली राज्यात लोकसभा आणि विधानसभेची एकत्रित निवडणूक झाली होती. त्यावेळी महाराष्ट्रातल्या जनतेनं केंद्रात भाजपला मतदान केलं होतं, तर राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पारड्यात मतदान केलं होतं. पण प्रत्येक वेळेला हे सूत्र यशस्वी होईल असं नाही. म्हणजे दोन हजार चोवीसच्या निकालाची पुनरावृत्ती दोन हजार एकोणतीसमध्येही होईल असं सांगता येत नाही. आणि तेव्हा जर राज्यात आपलं सरकार असेल तर अनेक निर्णय घेणं सोपं जातं. त्याचा परिणाम कसा होतो हा नंतरचा भाग आहे, पण प्रशासन हातात असतं हे महत्त्वाचं. म्हणूनच भाजपनं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी पूर्ण ताकद पणाला लावली. दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक हे त्यामागचं एक कारण आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा. तुमचं यावरती मत काय आहे हे जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.